पण आराम करतात असं.
1 ते 2:30 वाजेपर्यंत 1.5 तास म्हणजे देवांच्या समोर असा पूर्ण पडदा लावलेला असतो आणि म्हणजे तोपर्यंत दर्शन घेऊ शकत नाही आणि 2:30 नंतर पुन्हा. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही तयार झालेलो आहोत. सकाळचे 10 वाजलेले आहे आणि गाडी घेतलेली आहे आपण, तुम्ही बघितली आणि तुम्हाला सर्वांचे खूप छान छान कमेंट्स आले, खूप सारे ब्लेसिंग्स दिले, त्यासाठी thank you so much. आणि तुम्हाला माहिती आहे आपण नवीन गाडी घेतो तर देवाच्या दर्शनाला जातो, तसंच आम्ही सुद्धा करणार आहोत. का गाडी घेतलेली आहे आणि देवाचं दर्शन करू आणि त्यासोबत ती गाडी आपण देवाच्या दारी घेऊन जाऊ अशी माझी इच्छा आहे, मनोची पण इच्छा आहे. कारण की कोणतं पण आपण काम चांगलं करतो तर देवाच्या आशीर्वादानेच आपण करत असतो, देवाचं नामस्मरण करूनच सगळ्या गोष्टी करत असतो. तर लक्झमबर्गमध्ये मंदिर नाही आहे हे मी खूप वेळेस ना व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, पण आम्ही विचार केला का बेल्जियमला तुम्हाला माहिती आहे राधादेश म्हणून मंदिर आहे, तर तिथे जाणार आहोत आपण आपली नवीन कार घेऊन आणि आशीर्वाद घेणार आहोत आणि तुम्हा सर्वांचं सुद्धा दर्शन होईल. आणि आत्ताच गोपाळकाला होऊन गेला, तुम्ही बघितलं, तर त्यानिमित्ताने आम्हाला तर तिथं जाता आलं नाही, कारण की तिथे पण खूप मोठ्या प्रमाणात गोपाळकाला आणि बाकीच्या सर्व गोष्टींना साजरे होतात, तर मग त्यावेळेस जमलं नाही, पण या निमित्ताने आमचं तिथे जाणं होणार आहे. तर हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आणि बघूया आजचा दिवस कसा जातो. आणि एकदम प्रसन्न वातावरण आहे. सकाळी भरपूर पाऊस पडला, तर आता थांबलेला आहे, पण वातावरण चांगलं आहे आणि त्यासोबतच दर्शनाला चाललो आहोत, त्यामुळे तो वेगळाच आनंद आहे. आणि मी तयार झालेले आहे आणि हा पिंक कलरचा ड्रेस घातलेला आहे कॉटनचा. तुम्हाला आठवत असेल मी भारतातनं ड्रेसेस मागवले होते आणि व्हिडिओसुद्धा मी शूट केला होता आणि तुम्हाला सर्वांना ते ड्रेसेस प्रचंड आवडले होते आणि मी तुम्हाला सर्वांना इन्स्टा पेज पण सांगितलं होतं कुठून घेतलं होतं. तर हे बघा, हा असा ड्रेस घातल्यावर असा दिसतो, कारण की तुम्हाला म्हटलं मी अजून घातलेले नाही ड्रेसेस, तर हा मी फर्स्ट पिंक कलरचा घातला, कारण की पिंक कलर माझा आवडता आहे. आणि अशी ही ओढणी आणि हा लुक कसा दिसतो मला नक्की सांगा. परिबेलाचं पण आवरून झालं सकाळी, आता त्यांना सांगितलं का पटकन खाऊन घे, निघायचं आहे, मम्मीचं आवरणं चाललंय. आता आम्ही 15-20 मिनिटांमध्ये निघू आणि आमच्यासोबत मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार आहे.
Continue 700 meters, then turn right.
Okay, 155 kilometre आहे.
निघायचं?
हो, आपल्याला पेट्रोल टाकावं लागेल.
हो.
आणि ही गाडी आपण सांगितलं का कुठली आहे, पेट्रोल का डिझेल आहे असं?
हा, तर ही गाडी पेट्रोल आहे, म्हणजे हायब्रिड आहे, पण पेट्रोल आहे. आता आपल्याला पेट्रोल टाकावं लागणार आणि आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती लावलेली आहे इथे बघा. ज्या दिवशी गाडी आणली त्या दिवशीच आम्ही निघालो. निघायचं?
आणि इथे मिरची लावलेली आहे.
<laughs>
मिरची खायची आहे का तुम्हाला?
<laughs> लक्झमबर्गमध्ये थोडं पेट्रोल स्वस्त असतं, मग त्यामुळे आपण इथेच भरून घेऊ.
हो.
आपल्या इथे पुढे एक पेट्रोल पंप आहेच.
तेच जर्मनीला थोडंसं महाग आहे. म्हणजे जर्मनीला राहतात ना बॉर्डरच्या इथे किंवा फ्रान्सला, तर मग ते लक्झमबर्गमध्येच पेट्रोल भरतात, पेट्रोल डिझेल जे असेल.
हो, आणि बेल्जियममध्ये सुद्धा.
आणि बेल्जियममध्ये सुद्धा.
आपण आता बेल्जियमला जाणार आहोत.
आता आम्ही बेल्जियमला चाललोय.
आता कम्फर्टेबल झाली का नवीन गाडीसोबत तू?
हो, कम्फर्टेबल झाले. ज्या दिवशी आपण आलो ना तेव्हाच कम्फर्टेबल, कारण कसं आता आपण चालवतो, जेव्हा गाडी शिकतो तेव्हा मग सगळ्या गाड्या चालवता आल्या पाहिजे नाही का.
पण ही थोडी वेगळी गाडी आहे ना, कारण आपण तू जी शिकली असेल ती वेगळी असेल, पर आपली BMW वेगळी आणि मग ही परत थोडी वेगळी.
ही थोडी वेगळी आहे, ती वेगळी आहे, ही वेगळी आहे.
बरं, जास्त करून तुला हीच चालवायची, तर त्याच्यामुळे मग तुला
In 100 meters, turn right onto Rue de Canal.
हो ना. पाऊस हलकाचा चालू आहे, पण बरं आहे, जोरात पाऊस येत नाही. मे बी मला असं वाटतं बेल्जियममध्ये खूप जास्त पाऊस असू शकतो, कारण की आम्ही तुम्हाला सांगितलं असेल का जेव्हा पण आम्ही बेल्जियमला जातो तर तिथे नेहमी आहे ना असं खूप जास्त पाऊस असतो किंवा खूप जास्त ढगाळलेलं वातावरण असतं. बेल्जियमची बॉर्डर लागलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे समोर. मनोज झूम करून दाखवताय तुम्हाला.
म्हणजे 1 किलोमीटर अंतर लागेल.
1 किलोमीटर नंतर लागणार आहे.
आपल्याला तर ऑलमोस्ट एक तास झालेला आहे आणि एक तास आहे अजून, 90 किलोमीटर्स आहे अजून.
अजून एक तास आहे आपल्याला.
म्हणजे इथे थोडा बरा आहे, बरा आहे वेदर. आणि
हायवेवर गर्दी नाही आहे.
आज थोडी कमी गर्दी आहे ना.
11:25 पोहोचले. टायमर आहे.
आपण आपली फर्स्ट रोड ट्रिप बेल्जियमलाच केली होती.
हो, मग ट्रक्स असतात, त्याच्यामुळे थोडं थोडं स्लो मध्ये मध्ये थांबावं लागतं. पोहोचलोच आहोत आम्ही.
जे राधादेश आहे जिथे, त्या टाउनमध्ये आपण पोहोचलो आहोत. काहीतरी 500-600 मीटर्स असेल आता इथून. पण हे टाउन खूपच सुंदर आहे, खूप ग्रीनरी आहे, खूप कमी घरं आहेत
Turn left onto Rue de Moulin.
हे बघा, इथे ग्रीनरी आणि एक ती वाईब एकदम वेगळी आहे. भरपूर लोक राहतात सुद्धा इथे ना.
पण खूप कमी लोक राहतात आणि सर्वांचे एकदम असे इंडिव्हिज्युअल हाऊसेस आहेत, सेपरेट हाऊसेस आहेत.
हो. इथे घर विकायला आहे.
कोणाला घ्यायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा.
अवेंड्रे म्हणजे घर विकायचं आहे.
At the end of the street, turn right.
वेंडू म्हणजे विकलं गेलेलं आहे घर असं.
ते खूप वरती आहे.
वरती आहे का खूप?
पहिले पहिले वरती होतं, मग आता वरती आहे.
Turn right onto Petite Somme.
वर right.
Your destination.
Yes, पोहोचलो आता आपण फायनली.
पोहोचलो आहोत आपण आणि आपल्याला लवकरात लवकर दर्शन घ्यावं लागेल.
इथे पार्किंगचं ना इथे.
इथे लावूया आपण.
ठीक.
आणि त्या साईडला पण त्यांची मोठी पार्किंग आहे. आपण जर खालून खाली गेलो तिथे आपण नेहमी लावतो,
हां, तिथे पण आहे पार्किंगचं. हो, गाड्या तर दिसत आहे.
ते पण इथे नेहमी गर्दी असतेच.
Arriving at your destination.
तिकडे लावूया पुढे ना.
हो, इथून राईटला घ्यायचं. ह्या मंदिराला भरपूर पार्किंग आहे. जर पुढे आपल्याला तिकडे नाही मिळाली तर आपण इथे लावू शकतो.
लावून द्यायची.
इथे लावू शकतो. हो, लावून देऊ इथे.
हां, इथे लावून.
आम्ही पोचलो, 2 तास लागले आम्हाला पोचायला आणि 10 मिनिटच राहिलेले आहे. दर्शन घ्यायचं आहे आम्हाला आणि 1 वाजता मंदिर बंद होतं आणि नंतर प्रसाद द्यायला सुरुवात होते. आता हे मंदिर आहे, तुम्हाला खूप वेळ दाखवलेलं आहे मी व्हिडिओमध्ये.
चला आपण पटकन मध्ये जाऊ.
हो.
ते आता ओपन झाले.
बेला इथे बीज आहे ग, खूप बीज होते.
हं? कुठे?
माझ्याजवळ आले होते.
कुठे?
<laughs> स्ट्रॉलर किंवा मग व्हीलचेअर.
नीचे किना स्कूटर.
Hij weet het ook niet.
What is the library?
Library ना.
दर्शन झालं आणि 1 वाजता आरती झाल्यानंतर मंदिर बंद होतं आणि आता आपण बाहेर जाऊ. चला, पण दर्शन
मंदिर बंद होतं म्हणजे ते पडदा पडतो, म्हणजे देव पण आराम करतात असं अर्थ.
2:30 वाजे, हो, 1 ते 2:30 वाजेपर्यंत 1.5 तास म्हणजे देवांच्या समोर असा पूर्ण पडदा लावलेला असतो आणि म्हणजे तोपर्यंत दर्शन घेऊ शकत नाही आणि 2:30 नंतर पुन्हा सुरू होतं दर्शन करण्यासाठी. पण आम्ही आलो ना तर आल्या आल्याच ना लगेच आरती आम्हाला मिळाली आणि प्रसन्न वाटलं एकदम. 10 मिनटं आम्ही होतो तिथं बसलेलो.
चला.
किती आपला मोबाईल फुल होणार.
हा, काय तुला आवडलं का ग?
हा, आपलं पण.
खूप शांतता इथे.
आपल्याला वाटलं थंडी असणार, आपण जॅकेट घेतलं, पण मग काय थंडी नाही एवढी.
हो, त्याचे गाडीमध्येच आहे.
पण कधी आपल्याला हे मंदिर असं रिकामं रिकामं कधीच नाही, भरपूर लोक असतातच तरी.
नेहमीच असतं, कोणी ना कोणी येतच असतं.
म्हणजे जे मंदिराला बघतात किंवा जे पुजारी वगैरे आहेत किंवा त्यांना हेल्प करण्यासाठी जेवढे पण लोक आहेत ते असतात, पण त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे लोक पण असतात.
हो, इथे हापसा पण आहे पाण्याचा. आणि मागच्या बाजूलाच प्रसादाचं जागा आहे, तिथे तुम्ही प्रसाद घेऊ शकतात, म्हणजे लंच करू शकतात.
हो.
बेसिकली तो लंचच असतो.
आणि इथे बघा असं आहे व्ह्यू. किती फुलं आलेली परे बघ.
पार येतो.
आम्ही प्रसाद घेतलेला आहे. बसताय परी पेरा खा.
प्रसादाची वेळ जी आहे ती 1:30 वाजता असते. 1 वाजता पडदे पडतात आणि त्यानंतर मग 1:30 वाजता इथे प्रसाद सुरू होतो.
1:30 ते 2:30.
1:30 ते 2:30 मध्ये.
ॲक्च्युली जेवण इतकं छान आहे ना, एकदम सात्विक जेवण असतं, पण त्याला चव इतकी असते ना, आणि खरंच मस्त वाटते. झालं जेवण. आता हे जे प्लेट्स आहे आता आम्ही हे वॉश करू.
आपल्या मंदिरासमोरच ना एक रेस्टॉरंट आहे, गोविंदास. गोविंदास आहे ना, गोविंदास आहे ना, गोविंदास.
हा.
आणि मग तिथे आम्ही चहा घेतला, कारण की आता लंच तर आमचा ऑलरेडी झाला होता. परिबेलाने मँगो लस्सी घेतली. आणि इथे सुद्धा तुम्ही म्हणजे जर प्रसादच्या अगोदर जर तुम्ही आले तर इथे सुद्धा तुम्हाला जेवण मिळेल. थाळीची पण सोय आहे इथे, थाळी पण मिळते आणि काही स्नॅक्स पण मिळतो. मग कॉफी चहा वगैरे पण मिळतोच. आणि आम्ही घेतला होता मसाला चहा, जो छान होता. आता परिबेला बघा समोर पार्कमध्ये खेळत आहे आणि मग 5-10 मिनटं बसू आम्ही आणि मग निघू, है ना.
हो, 2:30 वाजले तसे पण ना.
हो,
पण त्या काही लोक आहे ना त्या साईडला बसलेले, बाहेरच्या साईडला.
तर ते रेस्टॉरंट जी पुढची बिल्डिंग दिसते ना तुम्हाला, तिथे स्टेसाठी आहे.
हो.
जर तुम्हाला इथे 1-2 दिवस राहायचं असेल, इथे योगासन करायचं असेल, योगाची ट्रीटमेंट घ्यायची असेल किंवा मेडिटेशन करायचं असेल तर तुम्ही इथे स्टेसुद्धा करू शकता. मला असं वाटतं की आपण सांगितलं होतं वाटतं ना एकदा, ते जे रिट्रीट सेंटर दिसतंय ना,
खूप सांगितलं का? हो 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 हो, बघा ही बिल्डिंग, हे बघ, ही जी बिल्डिंग दिसते ना ही.
हो, तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करू शकतात. राधा देश बेल्जियम टाका आणि मग तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मिळून जाईल.
पण इथे आल्याच्या नंतर आहे ना तुम्ही दिवसभर म्हणजे एक दिवस पण असं टाइम स्पेंड करू शकता, म्हणजे इथे रिलॅक्स बसू शकता.
हो.
मंदिर आहे, परत इथे प्रसाद आहे, सगळ्या गोष्टी नाही का.
हो.
आणि एरिया पण मोठा आहे, तुम्ही आजूबाजूला बघू शकता, तर तुम्ही मस्त फिरू सुद्धा शकता इथे. म्हणजे पूर्ण दिवस नाही तरी पण 3-4 तास.
हो आणि इथे, हो, आणि गोशाळा पण आहे, म्हणजे तिथे गायी आहेत. जर तुमची लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांना तिथे पण घेऊन जाऊ शकतात. बाजूला एक शॉप आहे, त्याच्या पुढे बेकरी आहे. तिथे काहीतरी म्युझियमसारखं पण आहे, ते आम्ही कधी बघितलेलं नाही आहे, पण आता ते बंद आहे. मे बी मंदिर बंद असल्यामुळे ते सुद्धा बंद आहे, पण ते पण आहे. तर मग भरपूर काय आहे.
झालं खेळून? चला
अभि आराम खेळायचे.
ना, आता जायचं ना आपल्याला, जायला 2 तास लागणार ना बाबू. चल घरी गेल्यानंतर खेळून. हे बघा, या बिल्डिंग बद्दल मी म्हणत होते तुम्हाला, रिट्रीट सेंटर म्हणून आहे ना, इथे सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. तर आता आम्ही निघत आहोत आणि पोचायला 2 तास लागणार. 2:30 वाजले, 2:35 झालेले आहे. आता आपल्याला 4:30 4:45 होतील पोचायला. आणि एकदम मस्त वाटलं, चहा घेतला, परिबेराचं खेळून पण झालं आणि आता घरी जाईपर्यंत त्या दोघी आराम करतील,
जास्त नको करू. हा, आता बरं वाटत. हे नाही खेळणार परत.
परत नाही तर खेळणार ना.
हा.
जस्ट घरी आलो आम्ही आणि आता बरोबर 4:45 झालेले आहेत आणि थोड्या वेळाने मी चहा ठेवणार. 2 तास लागले बरोबर आम्हाला यायला, पण वातावरण चांगलं होतं, पाऊस काय पडत नव्हता. आणि पाऊस जेव्हा पडतो ना तर थोडंसं गाडी चालवायला ना डिफिकल्ट होतं. आणि दर्शन खूप चांगलं झालं आमचं, खूप जास्त गर्दी नव्हते. आणि तिथे कसं तुम्ही डोनेशनसुद्धा देऊ शकता तुमच्या मनानुसार, तर मग ती एक चांगली गोष्ट आहे, कारण की आपण जेव्हा जातो तर डोनेशनसुद्धा दिलं पाहिजे तिथे. प्रसाद आम्ही घेतला, तो प्रसाद तुम्हाला सांगेन एकदम सात्विक असतो आणि इतका चविष्ट असतो आणि इतकं मस्त, थोडंसं जरी घेतलं तरी पण पोट भरतं. आणि दर्शन वगैरे केलं आम्ही, नंतर चहा परिबेलाने मस्त एन्जॉय केला. आता त्या दोघी दमल्या गाडीमध्ये, तर काय त्या झोपल्या नाही, पण रात्रीच आता झोपते. आता मध्ये पण बेलाला झोप आली तर एखाद्या वेळेस झोप येईल आणि त्यांना परत थोडी भूक लागली तर मी काहीतरी बनवून देईल त्यांना. पण आता मी चहा ठेवते आणि मनोज पण गेलेले आहे थोडंसं फ्रेश व्हायला, कारण की तिथून रिटर्न येताना मनोजने गाडी चालवली, इथून जाताना मी गाडी चालवली. पण मग परत काय गाडीचा काही व्हिडिओ बनवला नाही मी, कारण की परत मग गाडीमधून काय दाखवणार मी म्हणून. तर चला आता चहा बनवते, चहा घेते आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये काय बनवायचं ते बघते मी. चला.
चहा होत आहे आणि चहा भरपूर उकळू देते मी, जोपर्यंत याचं जे वरचं कवर याचं ब्राऊन कलरचं होत नाही ना तोपर्यंत चहा उकळवते, तरच टेस्टी लागतो चहा. आणि त्यासोबत हे मी बिस्किट्स खाणार आहे.
जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर आता आम्ही चॉकलेट खातोय, हो ना, ऑरेंज आणि लेमन चॉकलेट जे आम्ही सॉरेंटोमधून घेतले होते आणि तिथं खूप सारे व्हरायटीज होते.
जे आपण इटलीवरून घेतलं होतं. खूप सावर आहे.
खूप सावर आहे.
लेमन मला ते मध्ये लेमन ज्यूस आहे म्हणून खूपच सावर आहे.
आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
काळजी घ्या. बाय.
बाय.